जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज उरण इस्लामपूर येथे माननीय श्री केदार पाटील दादा यांच्या वाढदिवसानिमित्त केदार केसरी भव्य दिव्य एक हातात एक बैल बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या केदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सर्जाचा सेमीला पराभव नक्की कशामुळे झाला ते. तर मित्रांनो, आजच्या केदार केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सेमी क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मधून पाहण्यासाठी खालती गेला होता. मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये आदत किंग बाजाची व भोपरच्या रानाची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक 6मध्ये भावाभावामध्ये लढत पाहायला मिळणार होती. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6चा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची व आदत सर्जाची सुट्टी खूप सुंदररित्या झाली. मित्रांनो, ह्या सेमी क्रमांक 6मध्ये काटाकीर लढत चालू होती. मात्र कालांतराने पुढच्या रानात सर्जाच्या व आदत सर्जाच्या गाडीने तासपलटी केला आणि त्यामुळेच या सेमी क्रमांक 6मध्ये सर्जाची व आदत सर्जाची हार झाली आहे. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा खूप सुंदररित्या पळत होता. पण मित्रांनो, सर्जाचा पायरा असलेला आदत सर्जाला सर्जाचा झटका सहन झाला नाही आणि त्यामुळेच गाडीने तासपलटी केला. तर मित्रांनो, काही हरकत नाही, कारण खेळ म्हटला की हार जीती चालूच असते. तर मित्रांनो, या सेमी क्रमांक 6मध्ये सर्जाचा भाव म्हणजेच आदत किंग बाजाने व भोपरच्या राणाने बाजी मारली आहे. त्यामुळे काही हरकत नाही, कारण सर्जाचा भाव आज फायनलसाठी पात्र झाला आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका.